तर आज आपण मस्त अशी खारीकची पावडर कोणतेही झंझट न करता एकदम मस्त बारीक पावडर कशी करायची ते बघणार आहोत. तर यासाठी आपण खारीक घेतलेलं आहे. तर खारीक अशा पद्धतीने आपल्याला टेचून याचे बिया काढून साईडला घ्यायचे आहेत. तर तुम्ही बघू शकता सर्व खारीक मी अशा पद्धतीने बिया काढून घेतलेल्या आहेत. तर एक मी खोबऱ्याचं वाटी घेतलेली आहे, अशा पद्धतीने त्याचे कापे करून घ्यायचे आहेत बारीक. तर हे सर्व कापे करून मी घेतलेले आहेत. याला मिक्स करायचं आहे आणि जे एक झिपलॉक बॅग घ्यायची आहे यामध्ये हे सर्व खारीक आणि खोबरं टाकायचं आहे. रात्रभरासाठी फ्रीझरला ठेवून द्यायचं आहे. फ्रीझरमध्ये दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचं आहे आणि असंच हे थंड जे खारीक खोबरं आहे ते आपल्याला मिक्सरमध्ये वाटायचं आहे आणि मिक्सरसुद्धा तुमचा तुटणार नाही, काय नाही. एका मिनिटात किंवा काही सेकंदात हे बारीक अशी पावडर खारीकची तयार होते. ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता, खूप छान होते, मस्त होते, झटपट बनणारी रेसिपी आहे आणि कोणतेही झंझट न करता बारीक आपल्याला खारीक पावडर मिळून जाते. तर तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन बघू शकता.